गावातले गणपती निघालेत. वीरला बाईक आवडते ना, स्प्लेंडरचा नाद नाही पण. तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. कशा आहात तुम्ही सर्व? तर आज आहे आपला 7 डेज डेली ब्लॉग्सचा तिसरा दिवस. सो गाईज, मला आज जरा उठायला उशीर झाला आणि उठून बघतो तर आपल्या बाप्पाची आरतीसुद्धा झालेली. सो बघा आपल्या बाप्पाचं आजचं दर्शन. मला आजची आरती पण नाही भेटली आणि दादासुद्धा नाही आता घरामध्ये, तो पण बाहेर गेलाय. सो भूक लागले, बघू आता काहीतरी नाश्ता बनवून खातो. सो गाईज, मला घरामध्ये मॅगी मिळाली. सो आता पटकन मॅगी बनवून खातो. सो गाईज, मॅगी रेडी झाले. सो आता पटकन खाऊन घेतो. गाईज, एकटा बसून बसून कंटाळा आलाय, कारण घरात कोणीच नाही, दादा पण नाही आलाय. सो काय बसलो आता टाइमपास करत. गाईज, थोड्याच वेळात माझी ताई येणार आहे आणि ताईसोबत तिचा मुलगाच म्हणजे माझा भाचा वीरसुद्धा येणार आहे. सो खूप एक्सायटेड आहे, बघू. आता वाजलेत 11:30. सो बघा पुढे ब्लॉग. सो गाईज, दादा आत्ताच आला आणि त्याचा फ्रेंड पण आला. सो त्याच्या फ्रेंडची बाईक पण रॉनिनच आहे. हे बघा, ही त्याच्या फ्रेंडची बाईक आहे आणि ही आपली बाईक आहे. सो कलर पण दोघांचे सेम आहेत. सगळ्यात आज आपल्याला दोन दोन Ronin बघायला भेटल्या. गाईज, दो दो Ronin सामने सामने. सो गाईज, बरा झाला दादा आला, कारण आहे ना घरात बसून मला एकटा एकटा कंटाळा आला होता. आता दादा परत त्याच्या मित्रांकडे गणपतीच्या पाया पडायला जाणार आहे, पण काय नाही, तोपर्यंत ताईसुद्धा येईल, म्हणजे जरा बरं वाटेल. आपल्याला इथे दोन Ronin तर दिसतात, पण रॉनिनमध्ये लिजेंड स्प्लेंडर, स्प्लेंडरचा नाद नाही पण. काय हो दाखवलं दादाने.
आता साहेब बहुतेकांचे आले, प्रतीक बाकी आहे. काढायची म्हणजे लय वांदे.
लवकर आहे. सो गाईज, आज पुन्हा एकदा आता दादा गेलाय. सो आजचा दिवस काय बोरिंग वाटतं मला. बघू आता काय. वीर आला, फायनली वीर आला ना.
नाही, आम्ही इकडे कालापूरलाच घेतले. हा, हे काय सेम आहे दोन्ही. मग हेच असते.
ठेवून दे कपाटात ते.
मोदक काय तेच घेतले होते. हे त्या दादाने आणलेले असते.
गाईज, गणपती बाप्पाचा प्रसाद. वाव.
मिक्स.
कपडे आणले ते.
या बघ, या मामाचा काय.
सो गाईज, आता थोड्याच वेळात आपल्या गावातील 1.5 दिवसाच्या गणपतींचा विसर्जन असणार आहे. सो आपण बघूया.
गणपती बाप्पा मोरया. मामा असते बघ. तुझा आहे मामा का? आता कसा बसला मामा का?
माझा त्याचा मामा आहे.
हा?
अरे सो गाईज, गावातले गणपती निघालेत.
मागचा पण गेला.
गाईज बघा, गावातले गणपती निघालेत. सो गाईज, एक छोटासा प्रॉब्लेम झाला. जे 1.5 दिवसाचे गणपती होते ना, ते आधीच निघून गेले. आम्हाला कळालं पण नाही. आम्ही खालती वीरसोबत खेळत बसलेलो. पण काय टेन्शन नाही, कारण 1.5 दिवसाचे गणपती असतात ना, ते मोजकेच असतात. सो आपण जेव्हा 5 दिवसाचे गणपती जातील तेव्हा शूट करूया.
लागलाय ना म्हणतो.
लावा ना स्टार प्रवाह. चल चल, मला हातपाय धुवायचे.
टीव्ही लाव. किती नंबर लागला सर?
नाही रोजच त्याला ना सरळ जरा एक झोप काढते का बघू दे, नाही तर चड्डी टाकतो खेळ.
खेळू दे त्याला. एकटा आईने पाठवले आम्हाला ट्रेन मध्ये. आणि मग येताना आपली भाजी घेऊन यायची खोपोलीत ना.
हसतोय बघ.
वीरला बाईक आवडते ना? ना वीर? सो गाईज, आम्ही आता टीव्हीवर तुंबाड बघतोय. सो बघू आज, आता आज पूर्ण कंप्लीट करायचं तुंबाड बघून, त्यानंतर बघू आरती वगैरे करू आणि पुढे काय असेल तर मग शूट करेल, नाही तर मग ब्लॉग एंड करेल. सो गाईज, आज पत्ते काढलेत आम्ही. सो आज बघू खेळू पत्ते आज. सो गाईज, मी ना आता असा टाइमपास करत होतो, इकडचे तिकडचे पुस्तकं बघत होतो आणि त्यात मला माझ्या मम्मी पप्पांच्या लग्नातली पत्रिका मिळाली. लग्नाला 20 वर्ष झाले तरी पत्रिका एकदम कडक आहे आणि अजून जपून ठेवले, एकदम भारी आहे. सो गाईज, आपण आजचा ब्लॉग आपला एंड करूयात. मला माहिती आहे आजच्या ब्लॉगमध्ये इतकं काही नव्हतं, तरी पण उद्या आम्ही जाणार आहोत महडच्या गणपतीला. सो उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.